तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील पोफळीच्या भिकनराव शंकरराव देशमुख विद्यालयात इयत्ता दहावीच्या सन एकोणवीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या माजी विद्यार्थ्याचा एकोणतीस वर्षांनी पुन्हा एक दिवसाची शाळा हा गेट टुगेदर कार्यक्रम शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी अतिशय उत्साही, आनंददायी आणि भावनिक वातावरणात पार पडला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी जुन्या दिवसांच्या आठवणींना उजाळा दिला. शाळेच्या आवारात पुन्हा एकत्र जमलेले सर्व मित्रमैत्रिणी जणू बालपणात परतल्यासारखे भावूक झाले होते. शाळेतील परिसरात शिक्षकांचा परिचित आवाज आणि शाळेच्या वातावरणाचा सुगंध हे सर्व पुन्हा जिवंत झाल्यासारखे वाटले. या निमित्ताने आज आपण पुन्हा विद्यार्थी झालो आहोत ही भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकत होती. मित्रमैत्रिणींच्या ओळख परिचय सत्रात विविध क्षेत्रात झळकणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपला जीवन प्रवास आणि यशोगाथा उत्स्फूर्तपणे मांडली. सर्वप्रथम सरस्वती वंदन करून विद्यार्थी दशकात असताना ज्या ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी कर्तृत्व घडवण्यासाठी हातभार लावला, परंतु त्या आपल्यात हयात नाहीत, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची रूपरेषा सादर करताना माजी विद्यार्थी गणेश ठाकूर यांनी सूत्रसंचालन केले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडताना माजी विद्यार्थी योगेंद्र घ्यार यांनी या स्नेहसंमेलनाच्या संकल्पनेची सुरुवात कुठून झाली आणि याला मूर्त स्वरूप कशा प्रकारे देण्यात आले याची मांडणी केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राठोड, माजी मुख्याध्यापक तायडे, पठार, आर के ठाकूर, के टी देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या व पुढील काळात शाळेसाठी, आपल्या शाळेसाठी काहीतरी काम केले पाहिजे याचा निश्चय करून पुढील वर्षी तितक्याच जोमाने व मोठ्या उत्साहाने शाळेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पुन्हा एकत्र येण्याची खात्री देऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
नितीनराव.
नमस्कार, मी नितीन आत्माराम व्यवहारे.
हं.
आता माझे बाबा इथं शिक्षक होते. माझ्या डोक्यात फार मोठा गैरसमज होता की आपण बा इथं म्हणजे आपण किंग आहे इथले.
हो, क्या बात.
एक दिवस का झाला ते मला वाटतं इथं हे होतं असं पा मेहंदी होती अशी. इथं आम्ही खेळत होतो, इथं आपण खेळत होतो क्रिकेट, आपला क्रिकेट खेळत होतो आम्ही.
हं, हं.
डेस्कचे पाय तोडला आणि मला वाटतं गुड्ड्या होता सोबत, गुड्ड्या गोटे फेकायचा आम्ही मारत होतो.
हा हा, आकाश व्यवहारे. हा.
मी गोटे मारत होतो, गुड्ड्या फेकत होता, तो लागला ताडे सरला बारीक खडा असा.
अरे राम,
ते काही बोलले नाही, अंदर गेले. तिथे सगळे मास्तर लोक बसले त्या खोलीमध्ये. अंदर गेलो असता तिथं बढिया इकडे म्हणे फळा बसली. <laughs> मला समजलं ते कशासाठी बसली. पन्नास उठबशा काढ म्हणे. तर उठबशा कशा काढता, उठबशा कान पकडून काढता.
अरे राम. हा.
माझ्या डोक्यात ते वेगळंच होतं, दंड बैठक काढते डबल आहे.
<laughs>
<laughs> तो असा प्रसंग माझ्या डोक्यात तो फिट झालाय. सहावी मला वाटतं सातवीतला विषय आहे तो. आणि दुसरा विषय असा आहे की समजा आता आपला पूर्ण बॅच सगळे हुशार आहे, जवळपास आपलं असं पकडा की स- प्रत्येक जण आपापल्या फील्डमध्ये, कोणी शेतीत असो, कोणी प्रायव्हेट कंपनीवर असो, कोणी सरकारी असो, तो प्रत्येक जण समजा आपला जो पाया घडला तो खास म्हणजे पाचवी सहावी सातवी हा जबरदस्त पाया घडलाय.
क्या बात है, वा वा, ॲग्री
आणि शिक्षक लोक जरी समजा त्यावेळेस नसेल एवढं एक्सपोजर, पण तरी त्यांनी जे शिकवलं ते मनापासून शिकवलं.
वा.
आता आपण एवढे कॉलेजला गेलो, साऱ्या गोष्टी झाल्या, प- शंभर प्रकारचे मित्र भेटले, पण तरी या सगळ्या आठवणी या खास आहे. म्हणजे आपल्या मनात जी खास मना जवळची जी हे आहे, जागा आहे, तर ती आपल्या शाळेत जागा कोणी घेऊ शकत नाही.
वा रे वा, बढिया बढिया बढिया.
आठवणी तर भरपूर आहेत, पण आता जे आठवते ते एक चौथीमध्ये अं, मी ऍक्च्युली या बॅच सोबत चौथीत एक रिपीट केलं होतं आणि पाचवीमध्ये होतो, दोन वर्ष होतो समजा.
हा. Very good.
तर त्या आधीची बॅच होती, तर त्यावेळेस अं, परीक्षा होती कुठली तरी, पंजाबराव माझ्या मागं होता. मग अं, त्यानं पेपर पाहून लिहिला. मग अण्णाला एवढा कॉन्फिडन्स की पंजाबला एवढे मार्क पडू शकत नाही.
<laughs> हा.
अण्णा म्हणजे किशोर गुरुजी. मग किशोर गुरुजीनं त्याचा पेपर पाहिला, तु तुला कसं काय एवढं येते, तुला येतच नाही. मग तुला काय केलं? मग निलेशचं पाहून लिहिलं. मग काय, मला शाळेपासून चपलानं मारला मारत आणलं होतं घराला. ती एक आठवण आहे.
वा वा वा, व्हेरी गुड.
नंतर अं, खिडकीतून कूद खिडकीतून कुदणे किंवा मिरच्याच्या भाजीचा आमचा प्रसंग. त्यानंतर न सांगता कुठे गेलो, विहिरीवरती बसलो तर भरपूर वेळेस मार खाल्लेला आहे. पाठ आहे तेव्हा ते पाठांतर अजून पण आहे.
डॉक्टर दिनेश भुतडा, पुण्यामध्ये राहतो. या या शाळेशी मी सहावीपर्यंत असोसिएट होतो.
ऐका ऐका ऐका.
अ, चौथीपर्यंत किशोर गुरुजींच्या अंडरमध्ये स्कॉलरशिपची परीक्षेची तयारी केली होती आणि मला आठवते, आम्हाची परीक्षेची अ, जी जागा होती ती मोताळ्याला होती. जायला यायला ट्रॅक्टरची व्यवस्था, बस नाही, काही नाही. आणि तशा परिस्थितीतही सगळं करून आम्ही जिल्ह्यात टॉप थर्टीमध्ये आलो होतो. निलेश निलेश I think top five मध्ये होता काहीतरी आणि मी टॉप थर्टीमध्ये होतो स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आणि आम्हाला स्कॉलरशिप पण मिळाली होती तेव्हा.
वा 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 वा.
आणि तेव्हा जे फंडामेंटल बिल्टअप झालेत, म्हणजे बेसिकली तीस पर्यंतचे पाढे, स्क्वेअर रूट, क्यूब रूट, हे नंतर मला खूपदा कामी पडले आणि त्याचं खरं श्रेय या शाळेमध्ये जातं. बेसिकली ए फॉर ॲपल पाचव्या वर्गात या वर्गात शिकलो मी. आज माझी मुलं ती अगदी के जी, सगळ्यांचीच मुलं आपली के जी वगैरे मध्ये शिकलीत ए फॉर ॲपल, पण पाचवीत ए फॉर ॲपल असतं हे पाचवीत कळालं आणि खऱ्या अर्थाने इथून ती सगळी प्रगती इंग्लिशमधली झाली. आणि ब- बऱ्याच आठवणी आहेत. एकदा सहल पण गेली होती या शाळेची आणि पुण्याकडे सहल गेल्यानंतर बसचा ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट झाल्यानंतर नेमकं शेवटच्या जागी मी असं डोकं टेकवून होतो आणि त्या ट्रकने आम- इथूनच त्या खिडक्या अशा काढत घेऊन गेला, असा तो ऍक्सिडेंट झाला होता. पण आपल्याकडचे म्हणजे आपण सगळे देशमुख पाटील लोक होते तिथे, तर आपल्याला त्याची चूक आहे असं दाखवायचा प्रयत्न केला ट्रकचा, तर त्या लोकांनी आम्हाला मारायला सुरुवात केली होती. म्हणजे तळेगाव ढमढेरे म्हणून गाव आहे पुण्याच्या बाजूला, तिथे ती घटना घडली आणि मग तिथून आम्हाला परत हॉस्पिटलला ऍडमिट केलं. तिथून आम्ही परत अ, इथं आलो आणि असं बरंचसं म्हणजे ती मिक्स आठवण आहे या शाळेची. खूप खूप बरं वाटतंय.
वा वा वा, Very good.
Thank you.